नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
आता बातम्या सविस्तर. अवैधरित्या गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या तरुणाला चंदनशिरा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्या ताब्यातून एक पिस्तूल जप्त करण्यात आली आहे.
पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस कर्मचारी प्रशांत देशमुख, राजेंद्र पवार हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक सानप यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती पाटणी फार्म शेजारी सिद्धिविनायक कमानीजवळ जालना येथे प्रेम गायकवाड नावाचा व्यक्ती पिवळे टी शर्ट आणि जीन्स पॅन्टवर उभा असून त्याच्याजवळ गावठी पिस्टल आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन तरुणाला ताब्यात घेत झडती घेतली आहे. यावेळी पोलिसांनी प्रेम बबन गायकवाड याच्या ताब्यातून एक गावठी पिस्टल जप्त केले. या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे.
जालना येथे नृत्यांगना गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात तरुणांनी हुल्लडबाजी केल्यानंतर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. शुक्रवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली.
सर्व मित्रांना विनंती आहे, सहकार्य करायचं आहे. दीपांना विनंती आहे, सहकार्य करायचा. कार्यक्रम संपलेला आहे.
प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटीलचा जालना शहरात काही व्यक्तींनी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमादरम्यान काही तरुणांनी गौतमी पाटीलकडे खडे भिरकवले, त्यामुळे मध्येच हा कार्यक्रम थांबवावा लागला. तर कार्यक्रमाच्या उत्तरार्धात तरुणांनी या ठिकाणी हुल्लडबाजी केली. यावेळी हुल्लडबाजी करणाऱ्या मद्यधुंद तरुणांवर पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. त्यानंतर आयोजकांना हा कार्यक्रम आटोपता घ्यावा लागला.
सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण निर्णयाच्या समर्थनार्थ जालना येथील मातंग समाजाने आज संविधान सन्मान रॅली काढली. जालना शहरातील मामा चौक ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा उड्डाणपूल परिसर पर्यंत ही रॅली काढण्यात आली.
सर्वोच्च न्यायालयाच्या अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण निर्णयाच्या समर्थनार्थ आज जालना शहरात संविधान सन्मान रॅली काढण्यात आली होती. जालना जिल्ह्यातील समस्त मातंग समाजाच्या वतीने जालना शहरातील मामा चौक ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा उड्डाणपूल परिसर दरम्यान ही रॅली काढण्यात आली होती. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा समारोप करण्यात आला.
त्या संदर्भात मातंग समाजाची खूप वर्षापासून लढा होता की याच्यात उपवर्गीकरण झालं पाहिजे. उपवर्गीकरण झालं तर आम्हाला त्यामध्ये न्याय मिळेल आणि दलितामध्ये सगळ्यात मातंग समाज हा खालचा घटक आहे आणि अत्यंत म्हणजे मागासलेला वर्ग आहे. त्यामुळं उपवर्गीकरण झालं तर आमच्या मातंग समाजाला त्याचा आर्थिक, शैक्षणिक आणि बाकीच्या इतर गोष्टीत तो पुढारलेला होईल.
दादा, अजून एक काही तुमच्या मागण्यांचे फलक आहे, त्यामध्ये स्वतंत्र 5% आरक्षणाची मागणी केलेली दिसते.
आता ते आयोगानुसार आणि शासन ठरवून त्याचा किती टक्के आरक्षण द्यायचं तर, पण आम्हाला जर आरक्षण मिळालं तर आमचा शैक्षणिक उन्नती होईल, आर्थिक उन्नती होईल आणि मागासलेला समाज आमचा चांगल्या याला येईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जे न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो या राज्य सरकारने तात्काळ लागू केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर राज्य सरकारने तो जर निर्णय जर लागू केला तर मातंग समाज हा त्या पक्षाच्या पाठीमागे राहील जो मातंग समाजाच्या हिताचा निर्णय घेईल. जो कोणी राजकीय पक्ष असेल तर त्या राजकीय पक्षाला मातंग समाज पूर्ण ताकदीने त्या पक्षाच्या पाठीमागे राहील. आणि जो राजकीय पक्ष मातंग समाजाच्या या मागणीच्या विरोधात भूमिका घेईल त्याच्या विरोधात मातंग समाज मतदानाच्या टायमाला त्याच्या विरोधात भूमिका घेईल. मातंग समाज जो पक्ष आमच्या विरोधात भूमिका घेईल त्याच्या विरोधात मातंग समाज मतदान करणार नाही.
यावेळी मातंग समाजाच्या विविध प्रलंबित मागण्या शासन दरबारी मांडण्यात आल्या. या रॅलीमध्ये मातंग समाजातील बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रॅलीच्या आयोजनाबाबत रवी पाखरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आचारसंहिता आली म्हणून नारळ फोडता, कामे का करत नाहीत? दिव्यांग तरुणाने भाजपा आमदार बबनराव लोणीकरांना असा जाब विचारला. जालन्यातील शंभू सावरगाव येथील कार्यक्रमात हा प्रकार समोर आला.
आचारसंहिता आली म्हणून नारळ फोडता, कामे का करत नाही असा जाब दिव्यांग तरुणाने भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांना विचारलाय. जालन्यातील शंभू सावरगाव येथील कार्यक्रमातील हा प्रकार आहे. शंभू सावरगावातील सभामंडपाच्या कामावरून दिव्यांग तरुणाने लोणीकर यांना जाब विचारत आधी राहिलेली कामे करा असं म्हटलंय. दरम्यान हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर आता व्हायरल होतोय.
चालू कर म्हणून सांगितलं ना, काम चालू करायला सांगितलंय, निधी देतो. हा नारळ फोडू दे ना, गावातलं आहे. इकडे इकडे बोल तू, इकडे हे त्याला सोड सोड सोड. गावातल्या लोकांची जबाबदारी आहे, त्यांनी काम घेतलं तर करायला पाहिजे ना. हा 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 तो दुखणं आहे, तू काही असेल तर ये.
तुझं काही असेल तर ग्रामपंचायत कोण झालं नाही तर मला सांग. तो दुखणं कळालं, तू अपंग आहे, तुझा पगार चालू करायचा, चालू करून देतो ना. असं काय करलं येड्यासारखा पगारापुरतं.
मराठा आंदोलक मनोज जरांगे मालवण दौऱ्यासाठी अंतरवाली सराटीतून रवाना झालेत. आज आम्ही रात्री मालवणमध्ये मुक्कामी राहून उद्या सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेणार अशी माहिती त्यांनी दिली आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे मालवण दौऱ्यासाठी जालन्याच्या अंतरवाली सराटीतून रवाना झालेत. आज आम्ही रात्री मालवणमध्ये मुक्कामी राहून उद्या सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेणार अशी प्रतिक्रिया दौऱ्याला निघण्यापूर्वी जरांगे यांनी दिली आहे. महाविकास आघाडी किंवा महायुतीमधील कोणीही मालवण दुर्घटनेवर राजकारण करू नये असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात सुद्धा राजकारण करायला लागलेत तर लोक तुमच्या विरोधात जातील असा इशारा मनोज जरांगे यांनी सत्ताधारी आणि विरोधकांना दिलाय. तुमचं राजकारण तिकडे जळू द्या, तुमच्या राजकारणासाठी तुम्ही विनाकारण चिखलफेक करणार आणि छत्रपती शिवरायांचा वापर करणार तर हे होऊ देणार नाही असं देखील जरांगे पाटील म्हणाले आहेत. मनोज जरांगे आजपासून पुढील 3 दिवस दौऱ्यावर असून या दरम्यान जरांगे राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक पडलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी करणार आहे. तसेच 2 सप्टेंबर रोजी पुणे येथे भीमाशंकर दर्शन तसेच मराठा समाजाची बैठक घेणार आहेत. तर 3 सप्टेंबर रोजी पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयात उपस्थित राहणार आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.
हे सगळ्यांचे दैवत आणि अशी घटना होणं हे खूप मोठी दुर्दैवी आहे. कारण हे छत्रपती शिवराय हे तुम्ही सहज नाही घेऊ शकत, तुम्ही सहजतेने नाही बोलू शकत त्याच्यावर. माझं म्हणणं आहे की तुम्ही त्याच्यावर राजकारण करू नका, विरोधी पक्ष असेल किंवा ते सत्ताधारी असेल नसता तुम्ही जर असे राजकारण करायला लागले तर लोकांच्या मनातून उठणार तुम्ही की तुम्ही छत्रपती शिवरायामध्ये सुद्धा राजकारण करायला लागला आणि हे लोक तुमच्या विरोधात जातील सगळे करायला. तुम्ही महापुरुषांच्या राजकारणासाठी नादी लागू नका, तुमचं राजकारण तिकडे जळू द्या. तुमच्या राजकारणासाठी विनाकारण तुम्ही चिखलफेक करणार आणि छत्रपती शिवरायांचा वापर करणार तर हे होऊ देणार नाही तिथून पुढे. आम्ही तिथं भेट द्यायला चाललो होतो, आज निघालो, आज मुक्कामी आहेत आम्ही मालवणला, उद्या सकाळीच आम्ही भेट देणार, कारण आम्हाला जायला खूप रात्र होणार आहे, कारण इथून 600-650 किलोमीटर आहे, त्यामुळं प्रवासात जाताना खूप रात्र होईल. आम्ही सकाळी भेट देणार, आम्ही तिथं दर्शन घेणार.
शिवरायांचा पुतळा पडला, त्याच्यावर चौकशी समिती नेमण्यात आली, परंतु कुठेतरी पंतप्रधानांनी माफी मागितली.
नाही त्या ठीक आहे, परंतु मला मी म्हणलं ना, माफी मागितली कोणी नाही मागितली, मी पहिल्या दिवशी राजकारण केलं नाही आणि मला छत्रपती शिवराय किंवा कुठल्याही महापुरुषाचं त्यात राजकारण नाही करायचं आणि त्यांनी कुणी करू नये. जे अपेक्षित आहे ते होणं गरजेचं, ज्याची चूक आहे तो त्याच दिवशी मध्ये पाहिजे होता. तुम्ही त्याच्याशी राजकीय हितसंबंध नाही जोपासू शकत, तो कोणी असं त्याला तुम्ही त्या दिवशी मध्ये टाकणं आवश्यक होतं. आणि एक कायदाच होणं गरजेचं आहे, सुधारित कायदाच होणं गरजेचं आहे. इथून पुढं महापुरुषांची कोणत्याही जर अशी प्रकार झाला आणि
याबरोबर हे बातमीपत्र इथे संपलं. पाहत रहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर.
आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.